गुड मॉर्निंग मित्रांनो, वाजले सकाळचे 6 आणि आता आम्ही एवढ्या सकाळ सकाळ चाललो आहे आपल्या देवळात. आज देऊळ धुवायचं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला जायचं आहे देवळात. आणि ही इकडून अर्धी गँग पण आहे, तर चला निघूया. सकाळचे वाजले 6 आणि आता ही सगळी गँग चालली देऊळ धुवायला. आज पूजा आहे आपल्या देवळात, त्याच्यामुळे आपल्याला देऊळ पहिलं स्वच्छ करून घ्यायचं आहे. चला भेटूया आता डायरेक्ट देवळामध्ये. सकाळचं वातावरण खूप भारी झालं आहे, पण थंडी पडते, एकदम गार वाटतंय. शॉर्टकट यूज करायचं आहे आपल्याकडे, आता बाईक नाही. किती वेळ लागेल? 15-20 मिनिटात पोहोचू ना रे?
15-20 मिनिट.
जमतंय की नाही? झोप पूर्ण नाही वाटत झाली.
अजून झोप बाकी आहे.
काहीतरी काम चालू होतं ना ते. थंड बघ ना किती वाटतंय. पण
चांगलीच वाटतंय.
काय काम चालू होतं रे?
अजून एक 5 ते 10 मिनिटं लागतील आपल्या तिथे पोहोचेपर्यंत. आणि हा इथे समोर आहे तो आपला गणपती ठेवा. आणि सकाळचं काय सुंदर वातावरण झालंय,
गणपती ठेवायला केलं.
छान पक्ष्यांचा आवाज आणि असं वाटतच नाही की थंडी वाटते रे, एवढा गार लागतोय ना.
अजून पुढे
6:15 वगैरे झालेत आता. हे रहाट आहे. आणि अच्छा ह्याचा काम चालू होता, गणपती विसर्जनासाठी बनवत असणार आहेत. ही रहाट आहे. आणि बघा रात किड्यांचा आवाज आहे हा जो येतोय तो. आणि हा आहे तो गणपती ढव. इकडेच आपल्याला काल आंघोळीला यायचं होतं, पण इकडे काम चालू होतं त्याच्यामुळे आपण आलो नाही. आणि एक मेंबर अजून मागे आहे. मस्त आहे. हा डीप आहे ना रे, जरा बऱ्यापैकी खोल आहे ना. आवाज बघ ना रातकिड्यांचा कसा येतो, मस्त. कामानाची फुलं आहेत. नदीच्या बाजूला खूप झाड आहेत ह्याची. रस्त्यावरती इथं पोचलोय आपण आता. आता इथून एक 2-3 मिनिटावरतीच आहे. हा समोर आहे तो आपला ग्रामदैवत चालकोबा महाराज यांचा देऊळ आहे. आणि इकडे अजून सनराईज झाला नाही, सूर्योदय पण झाला नाही. होतोय मस्त तांबडा फुटला एकदम, भारी वाटतंय हा पण नजारा. पण लय लवकर आलो ना रे. 8, 8:30ला, 8:30 वाजेपर्यंत पूजा आहे.
लवकर म्हणजे
त्याच्या आधी आपल्याला साफ करून घ्यायचं आहे सगळं. आणि हा आपला देऊळ, ही आहे समोर ती साना.
ही समोर आहे ती शाळा आहे आपली, मराठी शाळा, जीप पुप्रा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा. समोर महादेवाचं मंदिर. इकडे त्या तळीवरतीच घेऊया ना रे पाणी, इथूनच भरून घेऊन जाऊया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तळी आहे आपली. चला भरा पटापट.
इकडे दाखवू नको का?
चला आता आपण पाणी सगळं घेतलंय तळीमधून भरून, आता नेऊया तिकडे साफ करायला. चला फायनली आम्ही पोचलोय आता आपल्या देवळामध्ये आणि पटापट एकदम साफसफाई करून घेऊया, झाडू मारून घेऊया आणि देऊळ धुवून पण घ्यायचं आहे. ओंकारातमध्ये आहे, इकडे आहे थोडंसं, ते हे साफ करून घेऊया. आणि आत्ता जस्ट सूर्योदय होतोय. चला पटापट रे करून घेऊया. स्वच्छच आहे रे, फक्त थोडं थोडं आपल्याला मारून घ्यावं लागणार आहे ना.
आहे झाडता वाटतं पूजा करायला.
हा झाडतात.
हे काय दोघं जण आहेत ना आंघोळ केलेलं. तुझी ते काय ना भटजी. हा बाहेरचं राहू दे, बाहेरचं हे करा, सुकायला पाहिजे ते. बाहेरचं नंतर
द्या मला.
जास्त नको करू.
पावडर आहे.
कसं? हॅलो, हे काय तुला लोक ठेवले आहे? तुझा फोन करा सर्व पाणी.
Hello hello.
इकडे इकडे.
जरा फायनली आपण मंदिर आहे तो एकदम व्यवस्थित स्वच्छ करून घेतलाय, व्यवस्थित पाणी टाकून धुवून वगैरे घेतलंय, मस्त झालंय. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे तो पण स्वच्छ केलाय. आणि मस्त आता सूर्योदय पण झालाय. 6:45 झालेत ना रे? 6:45 वाजलेत. 6 वाजता आलेलो आम्ही लोक. आणि हे बघा, हे इकडे सगळी एवढी आपली मुलं होती
चल
छोटे छोटे.
टाक्या आणू पण नाही, आता पण आणायला लागेल.
आणि हे सगळं पाणी वगैरे आणलंय. टाकी फक्त आता एक भरून आणायची राहिली आहे, बाकी सगळं झालं. एरिया एकदम स्वच्छ झालाय. बस ते थोडं थोडं आहे ते फक्त मारून घे. हा हा एक झाड आहे ना तोच मार की झालं. भारी वाटतंय रे एकदम, प्रसन्न वातावरण झालंय रे सकाळचं.
पहिली नव्हती ना
मस्त फुलं वाटतात. सामान कसला? ही फुलं थोडी घे, चालतील ही पण. हा आपला राज्य फुलं आहे. तर ही आहेत सगळी ती चांदावडीची झाडं आहेत. प्रसादीसाठी पानं काढायची आहेत. ही पानं काढून घेऊया. काढले थोडी आणि जवळच्या जवळ आहेत.
काटेरी.
ती वेल आहे ना, ती लागली ना तर ती फाडूनच काढ, तिला उलटे काटे असतात. चला झाली ना, किती आहे आणखी थोडीशी काढूया का?
ही गावठी प्रसादाची प्लेट.
हा, पहिले हेच वापरायचे ना रे.
जेवणाची थाली वगैरे बघा.
हा बस होते.
बस होतील ना?
चल थोडीशी फक्त पाण्यातून तिथे काढूया, तळीतून पाण्यामध्ये काढूया आणि ती घेऊन जाऊया, ठेवूया तिथे. चला
पाण्यात न काढ आता हे करून. ती पण घे.
एवढी आणली भरपूर झाली ना. एकदा फक्त पाण्यातून काढूया ही झालं. आणि ही जी सगळी आहे हा आसपासचा परिसर देवराई आहे, म्हणजे देव राहटी बोलतात ना ते आहे. म्हणजे आपल्या पूर्वजांनी राखून ठेवलेलं जंगल. ह्याच्यामध्ये झाडं पहिली खूप मोठी मोठी होती, पण निसर्ग चक्रीवादळ जो आला त्याच्यामध्ये सगळी गेली. आणि ही आपली तळी आहे, हिला पण बारमाही पाणी असतो. चला निघूया. चला स्वच्छ झालं आहे व्यवस्थित, निघूया आता. चकाचक झालं ना, चला निघूया. चला चल.
त्याला मारता येईल तर ना कोयतीला धार असेल. आता पूजेला भेटू.
चला आता निघूया सगळेजण घरी. आता डायरेक्ट भेटूया आपण पूजेला. आता लगेचच आपल्याला एक तासात यायचं आहे ना रे. छान एकदम नजारा सुंदर आहे. चला निघूया, चलो. आणि ह्या इथे आहेत ना आपल्याकडे त्या विरगळ आहेत.